तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आता ना आम्ही सर्वजण तयार होऊन निघालो आहे पालखीसाठी. आज पुण्यामध्ये पालखी येते, मुंबई पुणे हायवेला ती पालखी येते. तर आम्ही आता तिथेच दर्शन घ्यायला चाललो आहे आणि मग बघू आपण पालखी कशी. आणि भरपूर गर्दी असते, जत्रा असल्यासारखं वाटतं. आणि दिंडी बघायला एवढं छान वाटतं ना, प्रत्येक असे ग्रुप ग्रुप असे असतात त्या दिंडीला, क म्हणजे नंबर देऊन आलेले असतात, तर एकदम छान वाटतं. तर आपण तिथेच आता भेटू. स्टेशनलाच गाडी पार्क करतोय आम्ही आणि स्टेशनला गाडी पार्क करून नंतर मग पुढे पुढे चालत जाऊ, कारण भरपूर ही पार्किंग पूर्ण फुल आहे आणि रस्त्याने सर्व तीच माणसं तीच आज आलेली. लाखोच्या संख्येने वारकरी दिंडीमध्ये सहभागी झालेले असतात. काही जण पूर्ण पंढरपूरपर्यंत जा जाणारे असतात, काही जण पुण्यापर्यंत जाणारे असतात. प्रत्येकाला जसं जमेल तसं मा दिंडीमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करतात. आम्ही पण दरवर्षी जातो तिथे आणि इतकं बघायला छान वाटतं ना, म्हणजे पूर्ण असं पूर्ण हायवेला टाळ मृदुंग यांचा भजन यांचा आवाजच दुमदुमत असतो आणि ते कानाला इतकं छान वाटतं. आणि मग तिथे गेल्या गेल्या आम्ही पहिला टिळा लावून घेतला आणि खरं सांगते माझी टिकली पडली होती, गरम होत होतं थोडंफार, टिकली पडली होती, मग पहिल्यांदा मी कपाळाला लावून घेतलं आणि एवढं छान वाटतं. म्हणजे मग आपण असं वाटतं टिळा लावल्यावरती आपण पण या दिंडीमधलेच एक आहोत की काय वारकरी असं वाटायला लागतं. भरपूर मस्त वाटत असतं. आणि मग आम्ही सर्वांनी सावी वगैरे आम्ही चौघांनी पण लावून घेतला. मग तेवढंच एक आन आनंद असतो या दिवसाचा. आणि मुलांना पण क कळतं, त्यांना भरपूर असे प्रश्न पडलेले असतात, मग आपण त्यांना माहिती पण करून देतो. आणि हे बघा असं जत्रासारखं असं खेळणी वगैरे आणि ह्या बॉटल्स वगैरे, म्हणजे प्रत्येकजण जसं आपल्याला जमेल तसं काहीतरी स्वरूपात देत असतं, दान करायचा प्रयत्न करत असतं. आणि म्हणूनच मी दाखवते इथे प्रत्येक म्हणजे ॲम्ब्युलन्स, पोलीस वगैरे, म्हणजे वारकरी व्यवस्थित सुखरूप जावे त्यासाठी प्रत्येक समाजातील प्रत्येक घट घटकाने मदत क करत असतं. ह्या पूर्ण असं पूर्ण हायवेला असं वेगवेगळे दिसतात स्टॉल, कोणी जेवणाचं स्टॉल, केळी, राजगिरा लाडू, काही जसं द जमेल तसं प्रत्येकजण वारकऱ्यांना मदत करायचा प्रयत्न करत असतो. कारण एवढा दिवस चालायचं आहे आणि त्याशिवाय तापमान, हवामान प्रत्येक वेळेला चेंज होत असतं.
कधी वारा, कधी पाऊस भेटतो, कधी ऊन असतं. त्यामुळे मग सर्व सर्वजण असं काही ना काही फुल ना फुलाची पाकळी असं मदत करत असतं. आणि सर्व म्हणजे पोलीस वगैरे सर्वजण आपापल्या परीने मदत करत असतात की काही विपरीत होऊ नये म्हणून, कारण गर्दी भयंकर असते. आणि ह्या वर्षी मला जरा जास्तच गर्दी वाटते. जवळपास मी आल्यापासून अकरा ते बारा वर्ष झाले आम्ही पण जातो, दरवर्षी जातो. आणि ह्या वर्षी संडे होता त्यामुळे जास्तच जरा गर्दी होती. असं पण पुण्यातील सर्व रस्ते या दिवशी ब्लॉक असतात, त्यामुळे गाडीचा वगैरे काहीच प्रश्न येत नसते, पूर्ण हायवे बंद असतात. हात स्पर्श जरी केला हातांचा तरी एकदम असं धन्य झाल्यासारखं वाटतं. एकदम म्हणजे पालखीमध्ये एकदा तरी असं समाविष्ट होण्याचा किंवा तिथे जाण्याचा असा एकदा तरी आनंद घ्या घ्यावा असं वाटतं तिथे गेल्याच्या नंतर, की प्रत्येकाने एकदा तरी अनुभव घ्यावा पालखीला येण्याचा किंवा दिंडीला जाण्याचा. आणि आणि आम्ही पण भरपूर वेळा प्रयत्न केले. आम्ही तर सतत तीन चार वेळा आम्ही प्रयत्न करत होतो, पण प्रचंड गर्दी होती आणि अनय माझ्या हातात होता, त्यामुळे मी थोडीशी हे करत होते. गेलो आम्ही शेवटी च चौथ्या पाचव्या वेळेला माझा एकदा स्पर्श झाला, मग एकदम छान वाटलं इथे स्पर्श झाल्याच्या नंतर. आणि हे बघा एवढी गर्दी आहे, म्हणजे पालखी कुठे थांबत नाही. थांबली तर हार्डली दोन मिनटं वगैरे अशी थांबते, नाही तर चालता चालताच बरेच जण असे दर्शन घेत असतात. असं करता करता आम्ही आम्ही कधी ती दोन तीन किलोमीटर चाललो हे आम्हालाच कळलं नाही. जेव्हा मी रिटर्न फिरायला आता म्हटलं आता स्टॉप होऊया आपण, तर तेव्हा आम्हाला कळलं की आपण गाडी वे भरपूर लांब पार्क केलेली आहे. म्हटलं चला त्या निमित्ताने आपण थोडंफार का होईना दिंडीमध्ये सहभागी तर झालो. हे माऊलीच्या दर्शनासाठी बघा किती असे चाललेत लोक आणि न थकता न इतके वयस्कर असतात, त्यांच्याकडे बघून बापरे केवढा वयस्कर असून सुद्धा किती हे करतात, केवढं चालणं करतात न थकता न दमता. आणि कालचं वातावरणच एवढं छान होतं ना, म्हणजे मस्त काल वातावरण होतं पुण्यामध्ये, असं ढगाळ वातावरण होतं, थोडासा पाऊस पण असा रिमझिम पाऊस होता, म्हणजे क केव्हा तरी एखादी सर अशी येत होती, त्यामुळे एकदमच छान वातावरण होतं काल.
फार दमलोय. हा, ते आम्ही चालत आलोय आणि इतकं घाई घाई ना, म्हणजे थोडा हाताचा स्पर्श जरी पालखीला झाला ना तरी पुष्कळ वाटतंय, एवढी गर्दी.
डोक्यावरती एवढं ओझं घेऊन चाललेले असतात. प्रत्येकाच्या डोक्यावरती थोडंफार काही ना काहीतरी असतं, डोक्यावरती किंवा हातामध्ये असं असतं. त्यामुळे बघून एवढं आश्चर्य वाटतं. आणि मग तसं म्हणाल तर पूर्ण म्हणजे एकदम व्यवस्थित अशी वारी चाललेली असते, कारण पोलिसांचा बंदोबस्त, ॲम्ब्युलन्स, मेडिकल सुविधा ठिकठिकाणी असे बूथ असे उभे केलेले असतात की लोकांना म मदतीसाठी, पाण्याची कुठे गैरसोय होऊ नये म्हणून. आणि इतकं छान म्हणजे खरंच असं कौतुक असं करावं असं वाटेल, एवढं छान आहे बघा. असे आरोग्य सुविधा वगैरे अशा पुरवल्या गेल्यात वारकऱ्यांना. मध्येच काय वाटलं किंवा काय तर मदत घेऊ शकतात.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून गाठ, दुःखी संसाराची.
या इथे वारीमध्येच मला अशा मावशी भेटल्या आणि त्यांच्याकडे विठ्ठल रुक्माईचे मंदिर आणि विणा होता. मी त्यांना विचारलं तुम्ही इथे कशा काय वा दिंडीतून बाहेर कशा काय आल्या? त्यामुळे नाही, थोडेसे माझे पाय दुखायला लागले म्हणून मी थोडे साईडला बसले होते. आणि एवढं छान वाटलं ना त्यांना बघून. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं घ्या तुम्हाला फोटो काढायचे फोटो काढा, एवढं मस्त वाटलं.
आजचा ब्लॉग माझा तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.